नमस्कार, मी Prashant Deshmukh. शिवाजीराजे सुरतेच्या अगदी जवळ आलेत अशी पक्की खबर मिळाल्यानंतर 2 लक्ष वस्ती असलेली 2 लाख लोकांची सुरत अक्षरशः पळत होती आणि त्या सुरतेच्या रक्षणाची जबाबदारी ज्या इनायत खान नावाच्या सुभेदारावर होती, जो औरंगजेबाचा सुभेदार आहे, ज्याच्याकडे 1000ची फौज होती, तो सुद्धा घाबरून शिवाजी राजांच्या नावाला वचकून घाबरून सुरतेच्या किल्ल्याच्या आतमध्ये दडला होता. म्हणजे सुरतेची रचना अशी आहे की किल्ला आणि किल्ल्याच्या बाहेर सुरत शहर आहे. आता सुभेदारच लपून बसलाय म्हटल्यानंतर बाकी सामान्य माणसं तर अक्षरशः पळत होती. पण या सगळ्यामध्ये धैर्य जे दाखवलं ते इंग्रज आणि डच या लोकांनी, त्यांच्या वखारी त्यांच्या धैर्यामुळे वाचल्या आणि त्यातल्या त्यात इंग्रजांनी दाखवलेल्या धैर्याचं खरोखरच कौतुक केलं पाहिजे. अगदी थोडक्यात सांगतो काय घडलं ते. जेव्हा शिवाजी राजे आलेत अशी खबर इंग्रजांना मिळाली, त्यांचा प्रेसिडेंट होता जॉर्ज ऑक्झिंडन. त्यानं पहिल्यांदा काय केलं असेल, कौन्सिलची मीटिंग बोलावली आणि सर्वानुमते ठरवलं की आपण शिवाजी राजाच्या विरोधी लढणार आहोत. हा पक्का निर्णय केला अगदी ताबडतोब. त्याच्यानंतर काय केलं, स्वाली गोदीमध्ये जी त्यांची जहाजं उभी आहेत, लॉयल मर्चंट सारखं जहाज असेल, तिथे माणूस पाठवून पत्रानं मागणी केली की आमच्याकडे सशस्त्रधारी असे सैनिक असायला हवेत. त्यांनी पहिल्यांदा 10 पाठवले, नंतर काही पाठवले, एक 40 एक त्यांनी पाठवले. आता एवढं करूनही इंग्रजांकडे, त्या ऑक्झिंडनकडे, जॉर्ज ऑक्झिंडनकडे माणसं होऊन होऊन किती झाली, जेमतेम 250 माणसं. 250 मी जेमतेम का म्हणतोय, कारण शिवाजी राजांची फौज होती 8 ते 10 हजाराची आणि इनायत खान जो लपून बसलाय त्याच्याकडे फौज होती 1000ची आणि यांच्याकडे फक्त 250 माणसं असताना सुद्धा त्या जॉर्ज ऑक्झिंडननी काय करावं, लढण्याची तयारी दाखवली, या सगळ्यांना घेतलं आणि तुतारीचा आवाज केला आणि रणवाद्यांच्या गजरामध्ये या 250 जणांचं संचलन, त्यांची दौड ज्याला रूट मार्च म्हणतात, तो अख्ख्या सुरत शहरामधून जात होता आणि ते दाखवत होते, सांगत होते की शिवाजी राजाच्या विरोधी आम्ही लढणार आहोत. आणि हा जो रूट मार्च आहे त्याच्यामुळे काही पळत असलेल्या माणसांना, घाबरलेल्या सामान्य माणसाला आधार आला आणि हा रूट मार्च अख्ख्या सुरत शहराला वळसा घालून अगदी त्या सुरत किल्ल्याच्या तिथून संचलन चालू असताना जणू जॉर्ज ऑक्झिंडन इनायत खानाकडे बघत होता, किल्ल्याच्या आतमध्ये बघत होता आणि सांगत होता की नुसतं नावाचा सुभेदार असून उपयोग नाही, तर आपल्या हृदयाची दारं भक्कम असली पाहिजेत संकट आल्यावर. आणि असा तो रूट मार्च पुन्हा इंग्रजांच्या वखारीमध्ये आला.
आल्यानंतर त्यांनी काय केलं, वखारीच्या भिंतीवर ज्या काही 5-6 तोफा होत्या त्या चोह बाजूनी लावल्या. त्यात जो मुख्य प्रवेशद्वार आहे वखारीचं, त्या प्रवेशद्वाराच्या पाठीमागे काही तोफा उभ्या केल्या की जेणेकरून प्रवेशद्वाराच्या आतमधून जर शत्रू येत असेल तर तो तोफेच्या टप्प्यात येईल. नळीच्या काही बंदुका स्वाली गोदीवरून मागवल्या होत्या, त्या पितळेच्या बंदुकांची फक्त नळी बाहेर राहील अशा पद्धतीनं सगळी रचना त्यांनी केली. एवढंच नाही, अन्न पाण्याची जर काही गरज लागली तर ते सुद्धा आपल्याकडे असलं पाहिजे म्हणून त्याचाही साठा केला. शिशे गाळायला सुरुवात केली आणि उरलेल्या काही लोकांनी गाळलेल्या शिशेचे तुकडे पाडून त्याच्या गोळ्या बनवायला सुरुवात केली आणि आतमध्ये ते सज्ज राहिले, जर आक्रमण आलं तर त्याच्या विरुद्ध लढण्यासाठी. मंडळी, इंग्रजांच्या या धैर्याचं, त्या जॉर्ज ऑक्झिंडनच्या धैर्याचं खरोखरच आम्ही कौतुक केलं पाहिजे. कारण लक्षात घ्या, हे धैर्य साधंसुधं नाही. कारण त्यापूर्वी शिवाजी महाराजांचा इतिहास जो आहे तो जगासमोर आलाय. इनायत खान जो घाबरलाय तो कशामुळे, की कोण राजा आलाय की ज्यानं अफजल खानाचा कोथळा बाहेर काढलाय, त्याला कुल लष्करासहित बुडवलाय. औरंगजेबाचा मामा शास्ता खान ज्याच्या लाखाच्या फौजेत शिरून तोडलीत. आणि तेव्हा तर लोकांमध्ये अशा अफवा होत्या की शिवाजी राजा अचानक गायब होतो आणि अचानक कुठेही प्रकटतो, असा प्रचंड प्रभाव आणि प्रचंड भीती शिवाजी राजांची आहे. आणि त्या भीतीमुळेच 8-10 हजार सैन्य घेऊन आलेल्या शिवाजी राजांच्या समोर 1000 फौज असतानाही इनायत खान लपून बसतो आणि इंग्रजांकडे, त्या जॉर्ज ऑक्झिंडनकडे जेमतेम 250 लोक आहेत आणि तरी सुद्धा तो लढण्याची हिंमत दाखवतो. याला म्हणतात धैर्य. बरं, हा धैर्य नुसतं सुखधैर्य नाहीये, नुसतं दाखवलं असं नाहीये, तर त्याला अंमलात आणण्याची सुद्धा यांची पूर्ण तयारी आहे. जेव्हा शिवाजीराजे सुरतेत आले तेव्हा त्यांनी आपला माणूस इंग्रजांकडे पाठविला होता, त्याच्याकडे पत्र दिलं होतं आणि पत्रात असं सांगितलं होतं, निरोप होता इंग्रजांसाठी, काय की आमचं वैर तुमच्याशी नाही, आमचं वैर औरंगजेबाशी आहे, त्यामुळे आम्ही तुम्हाला त्रास देणार नाही, तुमची जीवितहानी करणार नाही, फक्त आम्हाला 3 लाखाची खंडणी द्यावी. यावर इंग्रजांनी उत्तर दिलंय शिवाजी राजांना. काय उत्तर दिलंय माहितीये? त्यांनी पत्रातनं सांगितलंय की खंडणी द्यायला आमची तयारी आहे, पण आम्ही व्यापारी आहोत, आम्ही व्यापारी आहोत, आमच्याकडे काही नगद रुपये रोकड रक्कम अशी काही नसते, आमच्याकडे मसाल्याचे पदार्थ आणि कापड चोपड आहे, त्या स्वरूपात आम्ही खंडणी देतोय.
पुढे असंही त्यांनी पत्रात म्हटलंय की जोपर्यंत तुम्ही आमच्या वखारीला धक्का लावत नाही आणि जोपर्यंत तुम्ही आम्हाला काही त्रास देत नाही तोपर्यंत तुम्ही सुरतेत काय करताय याच्याकडे आम्ही लक्षही देणार नाही. आणि याही उपर तुम्हाला आमच्यावर आक्रमणच करायचं असेल तर उद्या येणार असाल तर आजच या, असं पत्र शिवाजीराजांना पाठवलंय. आता हे पत्र किती बुद्धिमत्तेचं आहे, किती धूर्त आहे आणि किती मुत्सद्देगिरीचं आहे बघा. शिवाजीराजांनी खंडणी मागितली, इंग्रजांनी नकार दिलाय का खंडणीला? नाही म्हटलेत का? नाही म्हटले. त्यांनी काय म्हटलंय? देतो मसाल्याचे पदार्थ आणि कापड चोपड. इंग्रजांना माहितीये शिवाजी राजा सुरतेत कुबेराच्या आणि रावणाच्या लंकेत जिथं सोनं, चांदी, पाचू, माणिक, मोती हे सगळं असताना कापड चोपड आणि मसाल्याचे पदार्थ एवढे 150 कोस दूर कशासाठी घेऊन जाईल? पहिला प्रश्न मिटवला, नकार दिला नाही. दुसरं काय सांगितलं की आपण तटस्थ आहोत. म्हणजे काय की तुम्ही सुरतेत काय करता याच्याकडे आमचं काही घेणं देणं नाही, आम्ही तुम्हाला मध्ये त्रास द्यायला येणार नाही, हेही दाखवून दिलं. आणि तिसरं, आमची तयारी आहे हेही सूचित केलं की जरी तुम्ही आक्रमण केलं तर उद्या येणार असाल तर आत्ताच या, आजच या, म्हणजे आम्ही तयारीत आहोत असाही इशारा दिला. असं बुद्धिमत्तेचं पत्र होतं. शिवाजीराजांना माहिती होतं की साहेबाचं हे डोकं आहे, कारण त्याला माहिती आहे की आम्ही एवढ्या लांब काही इथल्या वस्तू नेऊ शकत नाहीत. त्यामुळे शिवाजीराजांना मुळातच जर त्यांना अख्खी लंका लुटायला मिळणार आहे कोणतंही शस्त्र न चालवता, तर ते इंग्रजांच्या विरुद्ध काही शस्त्र चालवणार नव्हते. ते फक्त सुकादम देऊन बघणार होते काही आपल्याला मिळतंय का. बरं, राजे प्रत्येकाला व्यवस्थित पारखत असतात. तिकडे सुरतेची लूट चालू होती, इंग्रजांची पारख चालू होती की हे पत्र जे पाठवलंय त्या शब्दात जे इंग्रजांनी धैर्य दाखवलंय ते खरंच त्यांच्यामध्ये आहे का, याचं एकदा परीक्षण तर व्हावं. म्हणून काय केलंय बघा, रचना अशी आहे, इंग्रजांची वखार जिथे आहे तिथेच त्याच्या कडेला सुरतेमधले ते 4-5 धनाढ्य व्यापारी आहेत, त्याच्यातला हाजी सय्यद बेगचा वाडा सुरतेच्या इंग्रजांच्या वखारीच्या कडेलाच, म्हणजे मध्ये फक्त एकच भिंत आहे असा कडेला आहे. त्याच्यामुळे लोक जेव्हा मराठ्यांची माणसं, शिवाजीराजांची माणसं जेव्हा त्या हाजी सय्यद बेगचा वाडा लुटायला गेली त्यावेळेस राजांनीच त्यांना सांगितलं असेल इंग्रजांमध्ये किती ताकद आहे जरा बघा तर. थोडासा चकमक करण्याची, हल्ला करण्याचा प्रयत्न मराठ्यांनी केला आणि त्याला तोडीस तोड उत्तर मिळालं. चकमक झाली, गोळीबार झाला, त्यात दोन्हीकडचे एक दोन शिपाई, एक दोन माणसं जखमी झाली, एखादा दगावला असावा अशा नोंदी आहेत. पण तेव्हा राजांना कळलं की हा टणक खडक आहे, भुसभुशीत जमिनीलाच हात लावायचं, इकडे यायचं नाही.
मंडळी, हे सगळं होत असताना राजांचा उद्देश काय होता की इंग्रज लढतायत, पण आता त्यांना काही सुक्या दमानं काही बाहेर काढता येतं का बघूया, म्हणून तो जो अँथनी स्मिथ स्वाली गोदीवरून चालला होता कुठे वखारीमध्ये, तो मराठ्यांच्या हाती सापडतो आणि त्याला शिवाजीराजांकडे नेलं जातं. त्याला राजे काही वेळ थांबवून ठेवतात, तिथली परिस्थिती त्याला मुद्दाम दाखवतात आणि नंतर त्याच्याकडेच इंग्रजांसाठी कडक निरोप पाठवतात की आम्हाला जर खंडणी दिली नाही तर तुमचं काही खरं नाही. इंग्रज त्या अँथनी स्मिथला आपल्याकडेच ठेवून घेतात, परत पण पाठवत नाहीत राजांकडे, काहीच प्रतिसाद देत नाही. निकोलस कॅलोस्ट्रा असाच एक युरोपियन, त्याला सुद्धा शिवाजीराजे पुन्हा या इंग्रज आणि डचांकडे पाठवतात आणि इंग्रजांना काय निरोप देतात की औरंगजेबाचा जो धाकटा भाऊ आहे शाह सुजा, त्यानं सुरत आम्हाला आंदण दिलेली आहे आणि त्याच्यामुळे सैन्याचा खर्च भागवण्यासाठी तुम्ही आम्हाला खंडणी द्या. पण इंग्रजांना हे पक्क माहिती होतं की काही वर्षापूर्वीच तो जो शाह सुजा आहे तो मृत्युमुखी पावलाय, त्यामुळे इंग्रजांनी त्यालाही प्रतिसाद दिला नाही. उलट इंग्रजांनीच उलट निरोप दिला शिवाजीराजांना की आता जर तुम्ही निरोप घेऊन कुठला हेजी पाठवलात तर तो जिवंत परतणार नाही, आम्ही त्याला गोळी घालून ठार करू. त्याच्यानंतर मात्र शिवाजीराजांनी कुणी निरोप्या पाठवला नाही. त्यांना कळून चुकलं हे इंग्रज काही आपल्या ताब्यात हातात येत नाहीत. त्यांनी 3-4 दिवसात जे अख्खं सुरत लुटायची होती ते लुटली आणि 10 जानेवारीला त्यांना जसं अगोदर थोडंसं कळलं की महाबत खान येतोय, त्यांनी 10 जानेवारीच्या दरम्यान तिथून पोबारा केला. मंडळी लक्षात घ्या, या आक्रमणामध्ये अख्खी सुरतची बेसुरत झाली, पण इंग्रजांची वखार वाचली ती इंग्रजांच्या धैर्यामुळे. आणि किती नुकसान वाचलं माहितीये? त्यावेळेसच्या नोंदी अशा आहेत की युरोपियन जो माल जहाजांमध्ये इंग्रजांकडे आला होता आणि बाहेर नेण्यासाठी इंग्रजांच्या जहाजावर जो माल होता आणि जहाजात चढण्यासाठी प्रतीक्षेत असलेला माल आणि रोकड रुपये या सगळ्यांना एकत्र केलं तर 80,000 पाऊंड स्टर्लिंग इतक्या किमतीचा तो माल होता. म्हणजे जवळपास आत्ता जर एक स्टर्लिंगची किंमत जर पकडली तर ती भारतीय नाण्याप्रमाणे साधारणतः 109 ते 110 रुपयाच्या दरम्यान होऊ शकेल. म्हणजे 80,000 पाऊंड स्टर्लिंग संपत्ती इंग्रजांची वाचली ती त्यांच्या धैर्यामुळे. मंडळी, हे नुसतं धैर्य नाही, याच्या पुढची देशभक्ती बघा काय आहे. 10 जानेवारीला राजे निघून गेले आणि त्यानंतर साधारणतः 17 जानेवारीला औरंगजेबाचा हा सरदार महाबत खान सुरतेमध्ये त्यानं आपल्या फौजेसहित प्रवेश केलाय. त्यानं सुरत बघितलीये. आता इंग्रज बाहेर निघालेत. या जॉर्ज ऑक्झिंडननी आपल्याकडे असलेलं पिस्तूल, आपल्याकडची बंदूक ही त्या महाबत खानाच्या समोर शस्त्र ठेवलंय आणि इंग्रजांच्या या जॉर्ज ऑक्झिंडननं महाबत खानाला सांगितलंय की आम्ही व्यापारी आहोत, आम्ही सैनिक नाही आहोत. आता तुमच्या समोर आम्ही आता शस्त्र खाली ठेवतोय, आता सुरतेच्या रक्षणाची पूर्ण जबाबदारी तुमची आहे. लोकांनीही त्या जॉर्ज ऑक्झिंडनचं, इंग्रजांचं कौतुक केलं आणि इनायत खानाबद्दल मात्र नाराजी व्यक्त केली. तो आलेला महाबत खान इनायत खानाला काही बोलला नाही, पण जॉर्ज ऑक्झिंडनचं त्यानं कौतुक केलं. महाबत खानानं एक उत्तम घोडा, उत्तम पोशाख आणि चांगल्या पद्धतीची तलवार त्याच्या कमरेला लटकवली आणि त्याच्या धैर्याबद्दल त्याचा गौरव केला. मंडळी, दुसरा कोणी असता तर गौरव झालाय म्हणून छाती पुढे काढून स्वतःला बक्षीस मिळालंय त्याच्यामध्येच मशगूल राहिला असता. पण या इंग्रजांना स्वहितापेक्षा देशहिताची किती काळजी बघा. हा जॉर्ज ऑक्झेंडन महाबत खानाला सांगतोय, मी बक्षीस घेऊन काय करू, आम्ही व्यापारी, त्या बक्षिसाच्या बदल्यात तुम्ही आम्हाला काय करा, व्यापारावर आम्हाला सवलती द्या, जकातीचा कर तुम्ही माफ करा. म्हणजे बघा, स्वहितापेक्षा देशहिताची काळजी. आणि खरोखर महाबत खान तशी शिफारस औरंगजेबाकडे करतो आणि औरंगजेब पूर्ण वर्षभराची जकात सगळ्यांची माफ करतो आणि त्याच्या पुढे अर्ध्या जकातीमध्ये इंग्रजांना सूट देतो. वैयक्तिक स्वार्थापेक्षा माझ्या देशाचा फायदा झाला पाहिजे असं मानणारे हे इंग्रज होते. अशीही त्यांची देशभक्ती होती. या धैर्याचं आणि या देशभक्तीचं खरोखरीच कौतुक झालं पाहिजे, कारण ही देशभक्ती दुर्मिळ आहे, ही आपल्याला सापडत नाही. आणि म्हणून जरी इंग्रज की ज्यांनी आमच्या देशावर राज्य केलं असलं तरी त्यांच्या या गुणांचं, अगदी शत्रूच्या गुणांचंही कौतुक केलं पाहिजे. हा, एक गोष्ट मात्र अजून इथे सांगितली पाहिजे की त्या काळातली जी इंग्रजांनी पाठवलेली पत्र आहेत त्याच्यात थोड्या बढाया मारल्यात, थोड्या नाही जरा जास्तच मारल्यात. काय की शिवाजीराजे आम्हाला घाबरले, आम्ही त्यांना घाबरवलं. अहो, शिवाजीराजे या इंग्रजांना घाबरणार? जी राजापूरची वखार अख्खी शिवाजीराजांनी कुदळ लावून खणली होती त्या इंग्रजांना शिवाजीराजे काय आहेत ते माहिती आहे? लाखाच्या फौज असलेल्या शास्ताखानाची बोटं राजे कधी कापतात ते शास्ताखानालाही कळत नाही आणि यांच्याकडे 250 असलेले सैनिक, त्याला 8-10 हजाराची फौज आणि स्वतः अष्टावधानी शिवाजीराजे असताना घाबरतील? मुळात राजांना लढाई करायचीच नव्हती. कमीत कमी वेळात अर्थार्जन करून संपत्ती मिळवून तिथून पसार व्हायचं होतं औरंगजेबाचा दुसरा कोणताही सरदार यायच्या आत. म्हणूनच त्यांनी इंग्रजांना हात लावला नाही, ही गोष्ट सत्य आहे. पण या बाकीच्या गोष्टींकडे जरी आपण दुर्लक्ष केलं तरी इंग्रजांच्या धैर्याचं आणि देशभक्तीचं आपण कौतुक केलं पाहिजे. हा व्हिडिओ बनवण्याचं कारण हेच की मला सगळ्यांना हेच सांगायचंय की आयुष्यात जेव्हा जेव्हा कठीण प्रसंग येईल त्या कठीण प्रसंगात तुम्ही मनात धैर्य ठेवा आणि धैर्य ठेवून भक्कमपणे पाय रोवून उभे राहा. तुमच्याकडे जर धैर्य असेल तर तुम्हाला नशीब सुद्धा साथ देतं. हो, इंग्रजांनाही दिलं बरं का नशिबाने साथ. कशी ती सांगतो. इंग्रजांची वखार मगाशी म्हटलं तसं हाजी सय्यद बेगच्या वाड्याच्या जवळच होती, मध्ये फक्त एक भिंत होती. जेव्हा मराठ्यांनी हाजी सय्यद बेगचा वाडा पूर्णपणे लुटला, नंतर त्या वाड्याला आग लावून दिली आणि तो आगीचा भडका इतका उडाला की आता इंग्रजांची वखार जणू जळून खाक होईल. जॉर्ज ऑक्झिंडनला हे कळलं, त्यानं किमान त्यातही निदान कागदपत्र वाचावीत म्हणून प्रयत्न सुरू केला. पण तेवढ्यात वाऱ्याची दिशा बदलली आणि वाऱ्याची दिशा बदलली म्हणूनच इंग्रजांची वखार वाचली. म्हणजे बघा, वाऱ्याची दिशा बदलवणं हे इंग्रजांच्या तोफेच्या सामर्थ्यावरही अवलंबून नव्हतं, त्यांच्या बंदुकीवरही अवलंबून नव्हतं आणि त्यांच्या धैर्यावरही अवलंबून नव्हतं. ते निसर्गावर, नशिबावर अवलंबून होतं. पण यातनं आपण हाच धडा घेतोय की जर आपण धैर्य दाखवलं तर नशीब साथ देतं. आणि धैर्यवान माणूस स्वतःचाच फायदा करतो असं नाही, तर त्याच्या भोवतीच्या माणसांचं रक्षण करतो, भोवतीच्या भागाचंही रक्षण करतो. तुम्ही म्हणाल कसं? अख्खी सुरत बेसुरत झालीये, राख रांगोळी सुरतेची झालीये, पण कुठला भाग सुरतेचा वाचलाय? इंग्रज आणि डच वखारी ज्या ठिकाणी आहेत त्या ठिकाणचा जो काही भाग आहे, त्या ठिकाणची जी काही घरं आहेत ती मात्र वाचलेली आहेत, ती केवळ फक्त इंग्रज आणि डच लोकांच्या धैर्यामुळे. मंडळी, तुम्ही म्हणाल आत्ता आम्हाला देशभक्ती करायला आम्हाला कुठे हातात तलवार घ्यायचे, आम्हाला कुठे हातात बंदूक घ्यायचे. मी देशभक्तीची अगदी साधी व्याख्या सांगू का? अगदी साधी, बघा तुम्हाला पटते का? कोणत्याही प्रकारच्या मोहाला बळी न पडता, कोणत्याही दबावाला बळी न पडता, कोणत्याही प्रकारची मनात भीती न बाळगता, परिणाम काय होईल याची चिंता न करता, स्वतःचे विचार आणि तत्वांवर ठाम राहण्याचं धैर्य अंगी बाळगणं म्हणजेच देशभक्ती. आणि अशा देशभक्त तरुणांची आणि माणसांची आपल्या समाजाला आणि देशाला आत्ता नितांत गरज आहे. मंडळी, आमच्या या मतांबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये जरूर कळवा. आमचं महाराष्ट्र देश हे जे चॅनल आहे ते सबस्क्राईब करा आणि भ्रमणध्वनीवर आपल्याशी संपर्क साधता यावा यासाठी फक्त मोबाईल नंबर देऊन ठेवतोय. मोबाईल नंबर आहे 9822650280, 9822650280. याच प्रकारचे अनेक व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील. तोपर्यंत जय शिवराय.